नमस्कार, Simple living with Vidya ह्या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत करते. आज ना मी पाणीपुरीची रेसिपी दाखवणार आहे. पाणीपुरीची म्हणजे पाणीपुरीसाठी जी पुरी वापरली जाते ती घरी कशी करायची, कारण बाहेरून बाजारातून आणून आपण प्रत्येक वेळी खात असतोय तळून वगैरे, पण त्याबद्दल बरेचसे गैरसमज आहेत, त्यामुळे लोकांना खाताना थोडीशी भीती वाटते. वयोवृद्ध लोकांना आणि लहान मुलांना द्यायला सुद्धा नको वाटते, पण त्या सगळ्यांना त्या पुरीचा आनंद घेता येईल. कारण ही पाणीपुरी मी जी दाखवणार आहे पुरी घरात करायची ती अतिशय खुसखुशीत होते, चवीला एकदम छान, कमी तेलामध्ये तळलेली आणि आपण स्वतः करतो, त्यामुळे त्याच्यावर विश्वास नक्कीच आपला जास्त असतो. ती पाणीपुरी कशी करायची ना ते आता आपण बघूया. पाणीपुरीच्या पुऱ्यांसाठी आपल्याला फक्त रवा जो उपीटसाठी आपण वापरतोय तो, त्यानंतर तेल आणि मीठ आणि मळण्यासाठी पाणी, इतकंच साहित्य लागतंय. पाव किलो रवा घेतलाय मी. त्यानंतर त्याच्यात मीठ घालायचं आहे आपल्याला चवीप्रमाणे. एक टेबलस्पून भरून मी गच्च तेल घेतलेलं आहे. हे आधी आता आपण हाताने ना मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मळताना आपल्याला लक्षात घ्यायचं आहे पाणी एकदम अजिबात घालायचं नाही, थोडं थोडंसं पाणी घेऊन आपल्याला मळायला चालू करायचं आहे. जेव्हा थोडंसं पाणी आपण ह्यामध्ये घातलं त्यानंतर आधी आपल्याला मिक्स करून रवा एकजीव करायचा प्रयत्न करायचा आहे. सुरुवातीला तुम्हाला वाटणार की अरे रवाचं काही गोळा होतच नाही, पण तसं होत नाही. जसजसा रवा भिजत जाईल ना तसतसं एकजीव व्हायला कणिक सुरू होते. आधी मी सुरुवातीला एकदम कमी पाणी घेऊन ना नुसता असा गोळा करण्याचा प्रयत्न केलाय. आता काय करायचं, थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे मर्दायला चालू करायचं, असं चांगलं एकजीव करायचं. हे पीठ एकदम अजून घट्ट आहे, थोडंसं लूज का ठेवायचं माहिती आहे, रवा जसजसा भिजत जाईल ना तसं तसं हे पीठ घट्ट व्हायला चालू होते, त्यामुळे थोडंसं लूज ठेवायचं आहे. आणखीन थोडंसं पाणी घेऊन मी आता आणखीन थोडंसं एकजीव करून घेते. बघा मी अशा पद्धतीनं हे पीठ मळलेलं आहे. आता ना आपल्याला हे दहा मिनटं हे पीठ ओल्या कपड्याखाली झाकून ठेवायचं आहे, मुरत ठेवायचं आहे असं पीठ आपल्याला, आणि नंतर ह्याच्या पुऱ्या करायला आपल्याला घ्यायचे. आता आपण रगडा करायला घेऊया. सफेद वाटाणे मी रात्री भिजत घातले होते, ते आता आपल्याला कुकरमध्ये दोनशे मिली पाणी घालून शिजायला ठेवायचे. पाव किलो वाटाणे आहेत. हळद घातली मी त्यामध्ये, त्यानंतर मीठ चवीपुरतं आणि थोडंसं वरून कच्चं तेल घालायचं आहे आपल्याला, त्यामुळे वाटाणे शिजायला मदत होते. व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता कुकर लावून टाक. कुकरच्या तीन चार शिट्ट्या काढून घ्यायच्या.
पाणीपुरीसाठी लागणारं पाणी आपण तयार करणार आहे. त्यासाठी लागणारं हे सगळं साहित्य आहे, ज्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घेतली, दोन तिखट हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसणाची एकच कुडी घेतली, थोडीशी थोडीशी पुदिन्याची पाने, बर्फाचा एक खडा आणि फुटाणा डाळ आणि लिंबूचा रस आपल्याला नंतर घालायचा आहे. हे सगळं साहित्य आता आपण मिक्सरच्या लहान भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. हे मिक्सरला आपलं वाटण तयार करून झालेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला हे पातळ करायचं आहे पाणी घालून. आता ना ह्यामध्ये आपल्याला बाजारातून मिळणारी खट्टी मिठी इमली की चटणी जी असते की नाही, त्याचं मी एक ग्लास घेतलेली आहे चटणी, ती ती ह्यामध्ये घालायची. हे काळं मीठ घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर चाट मसाला अर्धा चमचा आणि बडीशेपची पावडर ही अर्धा चमचा घालायची. त्यानंतर आपला लिंबू पिळायचा आहे ह्याच्यामध्ये थोडा. आता बघत बघत ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचे, कारण पाणीपुरीचं पाणी हे बऱ्यापैकी पातळ असते. आपली चटणी तयार झाली आहे. हे बघा, अशी मस्त अशी झालेली आहे. ही तुम्हाला ना तुमच्या आवडीप्रमाणे आंबट, तिखट, गोड, मुलांना जशी आवडेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकताय. आपण वाटाणा किती शिजलाय ते बघूया. आपण कुकर उघडलेला आहे ना, रगडा आपला रगडा आहे ना तो एकदम गरगरीत असा शिजलेला आहे, सॉफ्ट एकदम. आता ना ह्यामध्ये आपल्याला हे थोडंसं वाटण घालायचं आहे, ज्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर, एक मिरची आणि एकच लसणाची कुडी घेतली आहे. फोडणी वगैरे ह्याला काहीही घालायचं नाही आपल्याला, फक्त हे वाटण घालायचं. हे थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ह्याला ना एक उकळ काढून घ्यायचं आहे आता आपल्याला. फोडणी विडणी काही घालायचं नाही अजिबात. हे आता गॅसवर ठेवून आपण उकळ काढून घेतलेली आहे याला. हे बंद करूया, आता झालेलं आहे. हे दहा पंधरा मिनटं झालेली आहेत आपल्याला हे कणिक भिजवून आणि हे अशा पद्धतीनं आता हे पीठ झालेलं आहे. आता एकदा ना हाताने पुन्हा एकदा आपण एक एकसारखं करून घेऊया हे पीठ. तेल लावून आपण एकसारखं करून घ्यायचं आणि जर आपल्याला खूप घट्ट वाटलं ना पीठ तर थोडंसं पाणी लावून सुद्धा मळायला काही हरकत नाही. बघा, मी पाण्याचा हात लावून अगदी भरपूर असं मळून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ असं सॉफ्ट झालेलं आहे. आता ह्यातला एक छोटासा गोळा घेऊन आपण पुऱ्या लाटूया. गोळ्याला आपण गव्हाचं पीठ लावून घेऊया व्यवस्थित आणि त्यानंतर आपल्याला एक मोठं चपाती लाटतात की नाही त्याप्रमाणे मोठ्याच्या मोठं लाटी लाटून घ्यायची आणि पातळ लाटायची आपल्याला. सुरुवातीला लाटताना ना आपल्याला कठीण वाटते, पण जसं आपण लाटत जाऊ ना तस तसं ते छान पातळ होते.
बघा, ही अशी एकदम पातळ असं मी चपाती लाटून घेतली याची, तुमच्या लक्षात येईल किती पातळ लाटली ती. आता ना ह्याला आपण ह्याच्या पुऱ्या करायच्यात गोल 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 अशा. एखाद्या बाटलीचं झाकण किंवा एखादी वाटी काठ असलेली अशी घ्या आणि त्यांना ना असं व्यवस्थित असे कच पाडायचे आणि अशा आपल्या पुऱ्या तयार करायच्यात आपल्याला ह्या. ही खरं तर मीडियम आणि परफेक्ट साईज आहे पाणीपुरीसाठी, पण लहान मुलांसाठी जर तुम्हाला ह्याच्यापेक्षाही लहान करायच्या असल्या पुऱ्या तर छोटीशी वाटी घेऊन करू शकताय. तेल आपलं कडकडीत तापलेलं आहे. आता अजून आपला गॅसचा फ्लेम पण मी मोठाच ठेवलेला आहे. पुऱ्या सोडल्या की मी गॅस बारीक करणार. आता हे पुऱ्या सोडायला मी चालू करते. साधारण अशा रंगावर गेले की आता आपल्याला ह्या पुऱ्या काढून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या पाणीपुरीच्या पुऱ्या सगळ्या तयार झालेल्या आहेत. रगडा आणि पाणी पण मी केलेलं आहे. आणि ह्या पुऱ्या कशा टम्म फुगल्यात बघा तुम्ही. पुन्हा ह्या मस्त अशा क्रिस्पी झाल्यात. मी तुम्हाला फोडून दाखवते. हे बघा, कशी मस्त अशा क्रिस्पी झालेल्या आहेत पुऱ्या. कडक पण आहेत आणि खुसखुशीत पण आहेत. लहान मुलांना अगदी छान खाता येतील आणि लहान मुलांसाठी अशी आपण छोटी पण करू शकतोय. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या पुऱ्या तयार झाल्यात. खाऊन बघ कशा वाटल्या.
मस्त.
मस्त. तर तुम्ही असा आनंद घ्या, पाणीपुरीचा बेत करा, घरातच पुऱ्या करा आणि त्या कशा झाल्यात ना त्या मला नक्की कळवा. Thank you.
A few moments later.
आपल्या कॉलनीतले दोन छोटे बालमित्र आलेले आहेत आपले आणि ते आता आपल्याला ह्या पाणीपुरीची टेस्ट सांगणार आहेत. त्याच्या अगोदर ना ही आपण जी होममेड पाणीपुरी केलेली आहे ना ती दोघं खाऊन दाखवतील की ही किती क्रिस्पी झाली. हे घे, नुसती पुरी खाऊन दाखवा कशी क्रिस्पी झाली आहे. कशी झाली?
मस्त.
मस्त.
फुल पडतो ना.
हा पाड.
नाही.